लढा रे तू, लढा रे तू.
शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण कलिंगड या पिकाविषयी माहिती पाहणार आहे. तर कलिंगड पिकाकडे शेतकऱ्यांचा वाढता कल आपल्याला दिसत आहे. तर त्याचं नेमकं कारण म्हणजे हे खूप कमी दिवसात जास्त उत्पादन देणारं पीक आहे. तर नेमकं 60 दिवस आपण काय करायला पाहिजे, कसं कसं स्टेप बाय स्टेप जायला पाहिजे, कोणकोणत्या रोग येणार आहेत, कोणकोणत्या बुरशा त्याच्यावर येणार आहेत, कोणकोणते म्हणजे आपल्याला चॅलेंजेस त्याच्यामध्ये जाणार आहेत, याच्याविषयी आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सर्वात सुरुवातीचा टप्पा याच्यामध्ये येतो शेतीची मशागत. तर शेतीची मशागत करत असताना आपल्याला नांगरणी करून घ्यायची आहे, नंतर रोटर मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येतो टप्पा बेटचा. तर आपण किती बाय कितीवर लागवड करायची आहे या हिशोबाने आपल्याला ते बेट पाडायचे आहेत. शेतकरी बंधूंनो, सहसा लागवड ही 6 बाय 1.25 किंवा 6 बाय 1.5 हे अंतर कलिंगड पिकासाठी हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये आयडियल अंतर हे चांगलं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर 6 फुटावर बेट पाडून घ्यायचे आहेत. बेट पाडत असताना बेड हा सरळच पाडायचा आहे. जास्तीत जास्त माती त्या बेडमध्ये असली पाहिजे, कारण की बेड जे आहे ते आपल्याला मल्चिंग खाली जाणार आहेत आणि आपण त्याच्यामध्ये नंतर काही चेंजेस करू शकत नाही. त्याच्यामुळे 6 फुटावर आपल्याला व्यवस्थित बेट सुरुवातीला पाडून घ्यायचे आहे. बेसल डोस टाकत असताना एकरी DAP 1 bag, potash 1 bag, नंतर निंबोळी पेंड 2 बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट 2 bag आणि मायक्रोन्यूट्रिएंट 10 किलो असा एकंदरीत बेसल डोस आपल्याला त्याच्यावर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला ड्रीप टाकून घ्यायचा आहे. ड्रीप टाकत असताना ही काळजी घ्यायची आहे की कोणते ड्रिपर लिकेज नाही आहेत ना, किंवा कुठं म्हणजे छिद्र नाही आहे ना ड्रीपला, कारण की कसं आहे पाण्याचा जो समतोल आहे हा आतमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये राखायचा असतो. ड्रीप टाकणं झाली की त्यानंतर आपल्याला त्याच्यावर मल्चिंग आथरून घ्यायचं आहे. नंतर मल्चिंग टाकणं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर जो बेडचा एंड आहे त्या बेडच्या एंडला जी मोहरी असते, मोहरी आपल्याला टाकायची आहे. मोहरी टाकायचं कारण असं की मोहरी हे पीक काय करतं तर कलिंगड पिकामध्ये परागीकरणाचा जो रेट आहे तो वाढवण्यास आपल्याला मदत करतं. त्यानंतर मल्चिंगला आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत. होल पाडून घेत असताना लक्ष द्यायचं आहे की आपल्याला लागवड ही किती अंतरावर करायची आहे या हिशोबाने आपल्याला त्याला होल पाडायचे आहेत. होल पाडल्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला त्याला रात्रभर पाणी द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण वापसा त्याचा काढून घ्यायचा आहे, टोटल बेड ओले करायचे आहेत. तर याच्यामध्ये आपण जेव्हा वापसा काढतो तेव्हा जर आपण ड्रीपमधून त्याला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस आणि मेटारायझम हे 3 जैविक बुरशीनाशकं आणि एक जैविक कीटकनाशक मेटारायझम हे जैविक कीटकनाशक म्हणून काम करतं, हे चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये काम करतात. हे जर आपण सोडले तर त्या बेडमधील आतील जी बुरशी आहे आणि आतील ज्या हानिकारक किडी आहेत ज्या आपल्या पिकाला हानी पोहोचवणार आहेत समोर चालून, त्या सर्व मरून जातील.
नंतर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो की व्हेरायटी सिलेक्शन. तर व्हेरायटी सिलेक्ट करत असताना खूप व्हेरायट्या मार्केटमध्ये आहेत. चांगल्या व्हेरायट्या म्हटलं म्हणजे एक BSFचं मॅक्स येतं, ते एव्हरग्रीन व्हेरायटी आहे जी उन्हाळा हिवाळा दोन्ही सीझनमध्ये आपण लागवड करू शकतो. नंतर सुपर क्वीन येतं, एक बाहुबली गो येतं, नंतर एक बायोसीडची शुगर बॉल म्हणून व्हेरायटी येते, त्या व्हेरायटीचे ॲव्हरेज पण शेतकऱ्यांना चांगले मिळालेले आहे. एक US सीडचं 2208 येतं, नंतर सागरची डॉन, सागरची मार्वेल, अशा खूप चांगल्या व्हेरायट्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तरी व्हेरायटी सुचवत असताना आपल्या जमिनीच्या पोतानुसार किंवा आपल्या एरियात कोणती व्हेरायटी चांगली आलेली आहे याच्यानुसार आपण व्हेरायटी सिलेक्शन करायला हवं. व्हेरायटी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जी लागवड करायची आहे बियाण्याची, ती बियाण्याची लागवड करत असताना आपल्याला टोकाकडून बी लावायचं आहे. जे टोक असतं बियाचं ते खाली लावायचं आहे आणि त्याच्यावर माती लोटून घ्यायची. लागवड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फुल पाणी देऊन द्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण बेड परत ओला होईल. त्यानंतर 7 ते 8 दिवस आपल्याला त्याला पाणी नाही द्यायचं, म्हणजे जमिनीच्या पोतानुसार तुम्ही ठरवू शकता, कारण की आपली जमीनच आपल्याला पाण्याची आवश्यकता व्यवस्थित सांगू शकते. लागवडीपासून 9व्या ते 10व्या दिवशी आपल्याला जर्मिनेशन किती झालेलं आहे हे दिसून जाईल. जर जर्मिनेशन कमी वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये 10व्या दिवशी त्यातील खाडे जे पडलेले आहेत ते भरू शकता, किंवा जर आपण ज्या दिवशी लागवड केली त्या दिवशी एखाद्या ट्रेमध्ये जर काही बिया लावून ठेवल्या तर ते उत्तम राहतं. त्याच्यामध्ये डायरेक्ट मग 9 ते 10 दिवसाचा रोप आपण त्या ठिकाणी लावू शकतो. जर्मिनेशन पाहून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पिवळे स्टिकी ट्रॅप आणि निळे स्टिकी ट्रॅप लावायचे आहेत. एकरी आपल्याला 40 पिवळे स्टिकी ट्रॅप लावायचे आहेत आणि निळे 20 जे स्टिकी ट्रॅप आहेत, जे चिकट सापळे आहेत ते आपल्याला तिथं लावायचे आहेत. हे पिवळे आणि निळे चिकट सापळे आपल्या शेतीमध्ये लावायचं कारण हेच की याच्यामध्ये जे रसशोषक किडी आहेत ज्या सुरुवातीच्या अवस्थेत आपल्या कलिंगड पिकावर आक्रमण करणार आहेत त्या आपण इथं त्याच्यामुळे कंट्रोल करू शकतो. लागवडीपासून नेमकं 12व्या ते 13व्या दिवशी जेव्हा आपलं कलिंगड हे 2 किंवा 3 पानाच्या अवस्थेत असतं तेव्हा त्याच्यावर आपल्याला एक पहिली फवारणी घ्यायची आहे. तर ती पहिली फवारणी कशासाठी घ्यायची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला नागअळीचा अटॅक आलेला दिसणार आहे. तर त्या नागअळीच्या अटॅकसाठी आपल्याला ती पहिली फवारणी घ्यायची आहे. तर ती पहिली फवारणी आपण एक सिंजंटा कंपनीचं व्हॉल्यूम टार्गो येतं ते घेऊ शकतो, किंवा क्रिस्टल कंपनीचं ॲबॅसिन येतं तर ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पहिली आळवणी, पहिली ड्रिंचिंग आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची आहे. तर त्या ड्रिंचिंगमध्ये आपण 19-19 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी आणि ह्युमिक 500 ग्रॅम, आणि जर त्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठंतरी झाडं मेलेले दिसत असेल किंवा मर लागला दिसत असेल तर त्याच्यामध्ये रोको 300 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी ही आळवणी आपण घेऊ शकतो आणि प्रति झाड 50 ते 100 मिली पाणी आपण तिथं टाकू शकतो. नंतर 14व्या ते 15व्या दिवसापासून आपल्याला कलिंगड या पिकाला जे वॉटर सोल्युबल येतात ते आपल्याला इथून सुरू करायचे आहे. नंतर 14व्या दिवसापासून आपल्याला चांगली मुळाची वाढ तिथं झालेली दिसणार आहे. आणि आपल्याला नंतर खतं जे आहेत ते वॉटर सोल्युबल खतं आपल्याला कलिंगड या पिकाला सुरू करायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला 19-19 या खतापासून त्याची सुरुवात करायची आहे आणि 14 ते 25 या दिवसामध्ये टोटल त्याला 20 किलो खत टप्प्याटप्प्याने आपल्याला सोडायचं आहे. त्यामध्ये तुम्ही 4 किलो अल्टरनेट दिवशी एकरी 19-19 देऊ शकता किंवा मग 2.5 किलो प्रति दिवस 19-19 14 ते 25 या दिवसादरम्यान देऊ शकता. लागवडीपासून 14 ते 15व्या दिवशी आपल्याला ड्रीपमधून NPK कॉन्सर्टिया आणि मायकोरायझा याचं कॉम्बिनेशन असणारं एखादं चांगलं औषध आपल्याला ड्रीपमधून प्रति एकरी सोडायचं आहे. जेणेकरून काय होईल की जे आपण खतं दिलेले आहेत बेसल डोसमध्ये आणि जे आपण आतापासून खतं सोडणार आहे, नत्रस, पुरत, पालाश सोडणारे जीवाणू जर आपण सोडले तर त्याच्यामुळे त्याचं अपटेकला ते सोपं जाईल आणि अन्नद्रव्य झाडं चांगल्या प्रकारे घेतील. 14 ते 30 दिवस या दिवसांदरम्यान रसशोषक किडींच्या अटॅकनुसार आपल्याला त्याच्यावर फवारण्या घ्यायच्या आहेत. तर या दिवसांदरम्यान आपल्याला अळीचा प्रादुर्भाव त्याच्यावर दिसू शकतो, त्याच्यामुळे आपण एक इमामॅक्टिन घेऊ शकतो किंवा त्याच्यावर जर करपा दिसला तर आपण त्याच्यानुसार त्याच्यावर फंगिसाईड आपण घेऊ शकतो. आपल्याला रोग आणि किडीनुसार त्या 14 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपल्याला त्याच्यामध्ये फवारण्या घ्यायच्या आहेत. नंतर 30व्या दिवसापासून आपल्याला काय होणार आहे तर त्या कलिंगड पिकामध्ये आपल्याला कुठंतरी एक फूल लागलेलं दिसणार आहे, म्हणजे सेटिंगची अवस्था तिथून पासून त्याची सुरू होणार आहे. तर सेटिंगची अवस्था सुरू होण्याआधीच एक 29व्या किंवा 28व्या दिवशीच आपण तिथं काय करायचं आहे तर आपल्याला फिरोमोन सापळे येतात मार्केटमध्ये, ते फळमाशीचे ट्रॅप आपल्याला तिथं लावायचे आहेत, जेणेकरून की ते फळमाशी डंख मारणार नाही. काही काही शेतकरी काय करतात तर पूर्ण सेटिंगची अवस्था आल्यानंतर तिथं फिरोमोन सापळे लावतात, तोपर्यंत जी फळमाशी आहे ती नुकसान करून गेलेली असते. या दरम्यान आपल्याला जास्तीत जास्त थ्रिप्सचा अटॅक त्याच्यावर दिसून येतो. काही ठिकाणी आपल्याला नागळीचा परत प्रादुर्भाव झालेला दिसून येऊ शकतो, तर त्यानुसार आपल्याला तिथं फवारण्या घ्यायच्या आहेत. 14 ते 25 या दिवसादरम्यान आपल्याला आपण 19-19 20 किलो प्रति एकर सोडलेलंच आहे. नंतर 25 दिवसापासून 35 दिवसापर्यंत आपल्याला 12-61-0 20 किलो प्रति एकर, जसं आपण 19-19 सोडलं, अल्टरनेट दिवशी 4 किलो किंवा प्रति दिवस 2 ते 2.5 किलो अशा प्रकारे आपण सोडू शकतो. त्यानंतर 25 ते 30 या दिवसादरम्यान आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 12.5 किलो आणि बोरॉन 2 किलो हा एक टप्पा आपल्याला तिथं सोडायचा आहे. कॅल्शियम नायट्रेट बोरॉन याच्यासाठी की त्याच्यामुळे काय करत होतं तर परागीकरण चांगलं होतं आणि दुसरं एक म्हणजे जे द्वितीय अन्नद्रव्य म्हणून चांगलं कॅल्शियम नायट्रेट आपल्याला तिथं आवश्यक असतं, जेणेकरून ते फळाची जे साईज आहे ती योग्य होते. नंतर वेळेवाकडे तिथं फळं आपल्याला दिसत नाहीत. पॉलिनेशन आणि सेटिंग ह्या दोन्ही गोष्टी सुरू झाल्यानंतर काय होतं तर कलिंगड पिकामध्ये आपल्याला कुठंतरी गमोसिस हा आजार आपल्या तिथं त्या पिकावर दिसून येतो. गमोसिसचे सिम्पटम्स असे असतात की एक गमी, थोडासा गम तिथून आपल्याला त्या काळीमधून निघताना दिसतो. तर त्यासाठी आपल्याला एक सिंजंटाचं कवच फ्लो जे कलिंगड पिकावर लेबल क्लेम आहे ते फंगिसाईड आपण तिथं घेऊ शकतो. 35 ते 45 दिवस या दरम्यान आपल्याला 13-40-13 आणि 13-0-45 हे 12.5 12.5 किलो म्हणजेच टोटल दोन्ही खतं 25 किलो आपल्याला तिथं सोडायचे आहेत आणि अल्टरनेट दिवशी आपल्याला ते सोडायचे आहे. लागवडीपासून 30 दिवस ते 45 दिवस या दिवसादरम्यान आपल्याला एक काळजी नक्की घ्यायची आहे की कोणतंच लाल सिम्बॉलवालं किंवा ज्या कीटकनाशकामुळे, ज्या बुरशीनाशकामुळे जी आपली मधमाशी आहे तिला त्रास होईल असं कोणतंच औषध आपल्याला तिथं फवारायचं नाही आहे, जेणेकरून आपला जो परागीकरणाचा स्तर आहे तो वाढत राहील आणि चांगली सेटिंग तिथं आपल्याला झालेली दिसेल. नंतर 45 दिवसानंतर काय करायचं आहे, तर जो कॅल्शियम नायट्रेटचा एक टप्पा आपण आधी सोडला होता 12.5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन 2 किलो, तो परत एक टप्पा आपल्याला इथं सोडायचा आहे. जर कुठं कमी हिरवेपणा किंवा ग्रीनरी कमी झालेली दिसत असेल कलिंगडामध्ये तर आवश्यकतेनुसार आपल्याला इथं मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो हे सोडायचं आहे. आणि 45 दिवसापासून आपल्याला एक 05234 किंवा 13045 परत एक आवश्यकतेनुसार आपल्याला तिथं खत सोडायचं आहे. 45 दिवसानंतर आपल्याला दोन गोष्टींवर इथं लक्ष द्यायचं आहे. तर भुरी रोगाचा प्रादुर्भाव इथं कलिंगडावर होत असतो आणि दुसरं म्हणजे तिथं साल खाणारी अळी येत असते. तर या दोन गोष्टींचं आपल्याला तिथं नियंत्रण करायचं आहे. तर त्यानुसार आपल्याला कॅब्रिओटॉप किंवा नेटिओ असे बुरशीनाशक आपल्याला तिथं भुरी या रोगासाठी कलिंगड पिकावर वापरायचे आहेत. आणि अळीसाठी चांगलं औषध जसं की कोराजन येतं FMCचं, ते आपण तिथं वापरू शकतो. 45 ते 55 या दिवसादरम्यान आपण 05234 सोडणं झालेलं असतं. नंतर 55 दिवसानंतर ते 65 दिवसापर्यंत आपल्याला तिथं 0-0-50 हे खत वापरायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला चांगल्या प्रकारे साईजसाठी मदत करतं. जर कलिंगडाची साईज कमी वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये काही अमिनो ॲसिड्स वगैरेचा वापरसुद्धा करू शकतो. आणि शेवटी आपल्याला जेव्हा प्लॉट आपला तोडणीला येतो किंवा मग आपण जेव्हा व्यापाऱ्याला दाखवतो तेव्हा जिब्रॅलिक ॲसिड प्रोजिप इझी म्हणून सुमिटोमोचं येतं किंवा इतर खूप कंपन्यांचे आहेत, ते आपण 12.5 ग्रॅम प्रति एकरी आपण तिथं सोडू शकतो. शेवटच्या टप्प्यात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज असतं की याच्यावर येणारा मर, कुठं कुठं प्लॉट बसण्याचे प्रॉब्लेम आपल्याला तिथं जास्त दिसून येतात. त्याच्यामुळे शेवटच्या टप्प्यात अन्नद्रव्याचा जो समतोल आहे तो आपल्याला तिथं राखायचा आहे. अन्नद्रव्य त्याला कोणत्याही परिस्थितीत कमी पडता कामा नये. त्याच्यामध्ये आपण शेवटच्या अवस्थेत मायक्रोन्युट्रिएंटचा आपल्याला तिथं जास्त वापर करायचा आहे. प्रति एकरी 1 ते 1.5 किलो मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला तिथं सोडायचं आहे. अशा प्रकारे आपण कलिंगडाचं जास्तीत जास्त उत्पादन आपण घेऊ शकतो. कलिंगड हे पीक कमी दिवसाचं असल्यामुळे टप्प्याटप्प्याने आपल्याला जायचं आहे, ते आपण सर्व चर्चा केलीच आहे. तर अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.